ಸಂಭಾಜಿ ಮಹಾರಾಜೋ ಮರಬೀಸಿ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮರಾಠ್ಯಾ ಓಬೀಸಿ ಮಧ್ಯಾಹ್ನ ರಕ್ಷ ಮನ ಜರಂಗೇ ಪಡೀಮ ಆಗ ಬಡೋ ಅರೆ ಕೋಣ ವಂತ ಇದೀನ ಆಗಿ ಬಡೋ पण मागे बडो तुम्हारे सागरे एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरंगे पटतो मागे बडो तुम्हारे साथ मनोज सारंग बढ़ दो आगे बढ़ो आप तुम्हारे साथ हैं एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपति शिवाजी महाराज की जय छत्रपति संभाजी महाराज की जय एक मिनट समाप्त महाराज की जय छत्रपति संभाजी महाराज की जय आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज मनोजरंग पडतो मागे बडो